नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळाले. यंदाच्या निवडणुकीत भाजप मोठा पक्ष ठरल्याने देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. राज्यात सत्ता आल्यानंतरही महायुतीत सातत्याने काही ना काही कारणांमुळे नाराजी नाट्य पाहायला मिळत आहे. महायुतीतील तीन घटक पक्षात यांना यांना त्या कारणाने राजकीय घुरखोडी सुरू असतात. तसेच पालकमंत्री पदाचा तिढाही अद्याप सुटलेला नाहीये. त्यातच आता एका बड्या नेत्याने शिंदेंच्या शिवसेनेबद्दल मोठे भाकीत केले आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी नुकतंच पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांना विविध राजकीय घटनांबद्दल प्रतिक्रिया विचारण्यात आली. यावेळी त्यांना एकनाथ शिंदे गटाच्या ऑपरेशन टायगरबद्दलही विचारण्यात आले. यावेळी त्यांनी एकनाथ शिंदे यांचं काम तमाम होणार आहे. शिंदे गट हा लवकरच भाजपात विलीन होईल असे भाकीत त्यांनी वर्तवले. एक दिवस एकनाथ शिंदेंच्या पक्षाचा एकही आमदार निवडून येणार नाही. दोन हजार एकोणतीसला चित्र पूर्ण बदलेल असे भाजप आणि एकनाथ शिंदे हे भविष्यात एकत्र राहणार नाहीत. एकनाथ शिंदेंचे काम झालेले आहे, त्यामुळे आता एकनाथ शिंदेंचे काम तमाम होणार आहे. हे आता सर्वांना दिसत आहे, हे त्यांनाही माहिती आहे, त्यांच्या लोकांनाही माहिती आहे, असा दावा संजय राऊत यांनी केला आहे. त्यांचा पक्ष हा भाजपामध्ये विलीन होईल किंवा त्या पक्षातील एक मोठा गट हा कोकणातील नेत्यांच्या नेतृत्वाखालील भाजपबरोबर जाईल, हे तुम्ही स्टॅम्प पेपरवर लिहून घ्या, मी तुम्हाला सही देतो, असे संजय राऊत म्हणाले. जे कोणी पक्ष सोडतायत ते पदाधिकारी आहेत. पुढल्या दोन दिवसात आमची बैठक आहे. आम्ही काही जणांना नव्याने जबाबदाऱ्या देणार आहोत. आम्ही खचणारे लोक नाहीत. जाणारे जाऊ द्या. सत्ता, पैसा, दबाव आहे की काहीतरी अडचणी आहेत. जुन्या केसेस काढल्या जातात. काही लोकांची मने कमकुवत झाली आहेत. लढण्याची इच्छाशक्ती नसलेली जात आहेत. मुर्दाड लोकांना ठेवून तर काय करायचे, असा टोला राऊतांनी लगावला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.